नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दहा मेला शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. आपल्या सर्वांना माहिती आहेच अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात किती महत्त्व आहे. आपण सर्वजण अक्षय तृतीया ही साजरी करत असतो. या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असतं. आपल्या घरातील सर्व देव देवतांची पूजा करायची असते. या दिवशी आपल्या पितरांची देखील पूजा केली जाते. पितरांच्या नावाने तर्पणविधी केली जाते. पितरांच्या नावाने कुत्र्याला, कावळ्याला घास खायला दिला जातो. अक्षय तृतीयेला जर का आपण माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली, आपल्या पितरांची पूजा केली, आपल्या पितरांना तृप्त केलं, तर या दिवशी आपण जे पण काही पूजा करतो, जे पण काही सेवा करतो, याचं फळ हे दहा पटीने जास्त मिळतंच आणि ते अक्षय टिकून राहतं, म्हणजे हे कधीही क्षय होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी होतील तेवढ्या सेवा करायच्या आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी खास करून काही उपाय केले जातात, सेवा केल्या जातात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या शुभ मुहूर्ताला, या दिवसाला खूप सारे महत्त्व आहे. या दिवशी आपण आवर्जून सोने खरेदी करू शकतो, नवीन वाहनांची खरेदी करू शकतो, नवीन घराची खरेदी करू शकतो, गृहप्रवेश करू शकतो, विवाह, नवीन व्यवसाय सुरू आपण करू शकतो. या गोष्टी आपण अक्षय तृतीयेला करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून आपल्याला ह्या झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे बघा, माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहेच. त्याचबरोबर आपल्याला गरिबी ही नावालाही उरणार नाही, म्हणजेच आपल्या मागे लागलेली दरिद्रता, गरिबी ही निघून जाईल आणि माता लक्ष्मी ही आपल्या घरात अखंड वास करेल. म्हणजेच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या घरातील धनाची, घराची प्रगती होईल. आणि म्हणूनच आपल्याला ह्या अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभरात तुम्हाला जेव्हाही टायमिंग मिळेल त्यावेळेत तुम्ही या झाडांना स्पर्श करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी जितकी झाडं सांगणार आहे त्या झाडांची तुम्हाला पूजा करायची आहे, कारण या झाडांना धार्मिकदृष्ट्या, वैज्ञानिकदृष्ट्या खूप सारे महत्त्व आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही सर्व झाडांची पूजा करू शकतात किंवा यापैकी तुमच्या घरापाशी किंवा घराजवळ जितकी झाडं असतील तितक्या झाडांची तुम्ही या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. कारण अक्षय तृतीयेला आपण ज्या पण काही चांगल्या गोष्टी करतो त्याचं फळ हे अक्षय टिकून राहतं, म्हणजे ते कधीच खंडित होत नाही किंवा ते संपुष्टात येत नाही. यासाठी आवर्जून आपण या दिवशी आपल्याला होतील तेवढ्या सेवा, होतील तेवढे उपाय आपण करायचे आहे आणि आपली प्रगती ही करून घ्यायची आहे. पैसा हा प्रत्येकाला लागतोच आणि पैसा हा कष्टाने कमवता येतो. कष्ट केल्याशिवाय पैसा मिळत नाही आणि आपण केलेल्या कष्टाला फळ येण्यासाठी, फळ मिळण्यासाठी किंवा आपल्या नशिबाला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला हे असे काही उपाय अशा विशिष्ट दिवशी करायचे आहे. आपण दररोज हे उपाय करत असाल तरी देखील अशा विशिष्ट दिवशी जर का आपण हे उपाय केले तर याचं फळ हे आपल्याला दहा पटीने जास्त मिळत असतं आणि म्हणूनच अशा विशिष्ट तिथीला आपल्याला ह्या छोट्या मोठ्या सेवा उपाय हे करायचे असतात. बघा, आपण जर का झाडाची पूजा केली किंवा झाडाला स्पर्श केला म्हणून आपल्याला काय आपल्या घरात पैसा येऊन राहत नाही किंवा पैसा ऑटोमॅटिक येत नाही. तर बघा, आपल्या नशिबाला आपल्या नशिबाला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. प्रत्येकाच्या नशिबात सर्व काही चांगलं दिलेलं नसतं, तर काहींना खूप कष्ट करावे लागतात तर काहींना कमी कष्टात देखील फळ मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला खूप कष्ट करूनही जर का यश मिळत नसेल तर आपण हे छोटे मोठे उपाय हे आवर्जून करायचे आहे. आपल्याकडे तुळशी, वडासह अशी अनेक झाडे आहेत, अनेक वनस्पती आहेत की जी हिंदू धर्मात त्यांची पूजा केली जाते आणि यांची पूजा केल्याने आपल्याला काही कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. त्यातलं पहिलं झाड म्हणजे कदंबाचं झाड. आता कदंबाचं झाड हे बहुतेकांना माहिती नसेल तरी देखील बघा, वर मी व्हिडिओमध्ये जे पिक्चर दाखवलेले आहेत असं झाड जर का तुमच्या घराच्या जवळ असेल तर आपल्याला या दिवशी अशा या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा, वर तुम्ही बघू शकतात ह्या झाडाची पानं कशी आहेत किंवा ह्या झाडाचं फळ कसं आहे. बहुतेक सोसायट्यांच्या बाहेर मोठमोठ्या रस्त्यांना या पद्धतीची झाडं असतात आणि त्यातलं हे कदम झाड जे आहे या झाडाला हिंदू धर्मामध्ये देखील विशेष महत्त्व प्राप्त आहे. घराचे सौंदर्य वाढवण्यासाठी लोक अनेक प्रकारची झाडे आणि वनस्पतींनी घर सजवतात, त्यामुळे घर सुंदर दिसते. यासोबतच घरात सकारात्मक ऊर्जाही संचारते. कदम वृक्षाला शास्त्रात खूप शुभ मानले गेले आहे. असे मानले जाते की कदम वृक्षात भगवान श्रीकृष्णालाही खूप प्रिय आहे. कदम वृक्ष भगवान श्रीकृष्णालाही खूप प्रिय आहे. असे मानले जाते की भगवान श्रीकृष्णाला कदंबाचे फूल अर्पण केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो. दुसरीकडे दुसरीकडे कदंब फुलाचे काही उपाय केल्याने व्यक्तीला जीवनात शांती, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. आणि श्रीहरी भगवान विष्णू हे एक कृष्णाचेच अवतार असल्यामुळे बघा, श्रीहरी भगवान विष्णू यांचाच अवतार हे असल्यामुळे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी या झाडाला स्पर्श आवर्जून करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला या वृक्षाची पूजा करायची आहे. या वृक्षाला तुम्ही जल अर्पण करायचं आहे. तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. एक तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या वृक्षाची तुम्हाला पूजा करायची आहे. या वृक्षाला तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर या वृक्षाला तुम्ही हात लावून स्पर्श करून तुम्हाला तुमची कुठलीही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर या पद्धतीने अक्षय तृतीयाला या कदम वृक्षाची पूजा करायची आहे. आता ज्याच्या कुंडलीमध्ये बघा गुरुग्रहाचा त्रास असेल तर त्या व्यक्तीने अंघोळीच्या पाण्यामध्ये या वृक्षाचं फूल टाकून जर का अंघोळ केली तर बघा त्याला गुरुदोषापासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे घराच्या मुख्य दरवाजावर तोरणाच्या रूपात कदंबाचे फूल ठेवल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते. याशिवाय राहूचे दुष्परिणामही कमी होतात. अशा अनेक प्रकारच्या गोष्टींसाठी हे झाड, हे फूल अत्यंत उपयुक्त आहे. यानंतर दुसरे झाड म्हणजे पिंपळाचे झाड. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या वृक्षाला दैवी वृक्ष म्हटले जाते. या वृक्षामध्ये तेहतीस कोटी देव वास करतात असे देखील म्हटले जाते. गीतेत भगवान श्रीकृष्णाने या वृक्षाचे वर्णन स्वतःचा अवतार असे केले आहे. या कारणास्तव पिंपळाचे झाड पूजनीय मानले जाते. पिंपळाच्या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचा देखील वास असतो. पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचा वास असल्याने या दिवशी जर का आपण या झाडाची पूजा केली, या झाडाला जल अर्पण केले तर यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि या झाडाची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात किंवा आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हे जल आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही त्यात कोणतंही तेल वापरू शकतात. यामध्ये तुम्हाला थोडे मोहरीचे दाणे किंवा थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि असा हा दिवा तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना दिव्याखाली तुम्ही एखाद्या पानाचं किंवा थोड्याशा तांदळाचं आसन देऊ शकतात. त्यानंतर या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. पिंपळाच्या झाडाच्या प्रदक्षिणेलाही विशेष महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडाची परिक्रमा केल्याने देखील आपल्याला लाभ होत असतात. तर या पद्धतीने आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, हात लावायचा आहे ना आपली मनोमन आपली जीही काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं रोप. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीच्या वृक्षाला किंवा तुळशीच्या रोपाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, आपल्याला पूजा करायची आहे. तुळस ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यांच्याशिवाय श्रीहरीची पूजा कधीच पूर्ण होत नाही. आणि ज्या घरात तुळशीचे रोप असते तेथे वास्तुदोषांचा प्रभाव देखील राहत नाही आणि घरात सुख समृद्धी ही टिकून राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करा. यानंतर एक दिवा प्रज्वलित करा. मग तुम्ही तो शुद्ध गाईच्या तुपाचा लावू शकता. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. यानंतर शक्य झाल्यास अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर या तुळशीला स्पर्श करून तुम्हाला तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. बघा, तुम्ही अक्षय तृतीयेला श्रीहरी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे जो नैवेद्य तुम्ही भगवान विष्णूंना दाखवणार आहात त्या नैवेद्यामध्ये तुम्हाला आवर्जून न विसरता तुळशीचं पान, तुळशीपत्र हे टाकायचं आहे. कारण तुळशीपत्र टाकल्याशिवाय कोणताही नैवेद्य किंवा कोणताही भोग भगवान श्रीहरी विष्णू हे ग्रहण करत नाही. आणि तुळशीला देखील माता लक्ष्मीचं लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलेलं असल्यामुळे आपल्याला अक्षय तृतीयेला ह्या पद्धतीने तुळशीची पूजाही करायची आहे. ज्यांच्या घरात तुळस नसेल त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळस ही आणायची आहे किंवा तुळशीचं रोप तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकतात. आता यानंतर पुढचं वृक्ष म्हणजे केळीचं झाड. आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. केळीच्या झाडाच्या पूजेला देखील खूप सारे महत्त्व आहे. केळीच्या झाडाचा प्रत्येक हिंदू धर्मात पूजेसाठी वापर केला जातो. त्याचा प्रत्येक भाग हा पवित्र आणि शुद्ध मानला जातो, म्हणून त्याची वनस्पती, फळे आणि पाने पूजा आणि धार्मिक विधीसाठी वापरली जाते. तुम्ही जर का केळीच्या झाडाची गुरुवारी व्रत करून किंवा प्रत्येक गुरुवारी पूजा करत असाल तर बघा, भगवान विष्णू तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करतात. वैवाहिक जीवन सुखमय होण्यासाठी प्रत्येक गुरुवारी या केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. या वृक्षाची पूजा केल्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. गुरुवारी केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभव याची आपल्याला कधीच कमतरता पडत नाही. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेला माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला केळीच्या झाडाची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि असं हे पाणी, हे जल तुम्हाला केळीच्या झाडाला मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून धूप दीप तुम्हाला लावून पूजा करायची आहे.
एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. तूप नसेल तर कोणत्याही तेलाचा दिवा लावा. यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. दिवा लावताना दिव्याखाली थोड्याशा अक्षता ठेवा किंवा एखादं पान ठेवा आणि त्यावर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या झाडाला नमस्कार करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा शक्य झाल्यास मारायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर या वृक्षाला हात लावून स्पर्श करून तुम्हाला तुमची इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. बघा, तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून या वृक्षाची देखील पूजा करायची आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू यांचा वास असतो आणि जर का तुम्ही हे झाड तुमच्या घरात लावलेलं असेल तर बघा, जिथे तुळस असेल तुळशीच्या बाजूला तुम्ही या झाडाची कुंडी किंवा हे झाड तुम्ही ठेवू शकतात. यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. यानंतरचं पुढचं झाड म्हणजे शमीचं झाड. शमीचं झाड हे आपल्या प्रत्येकाला माहिती असेलच. शमीचं झाडाची फांटी किंवा पानं आपण महादेवांना त्याचप्रमाणे श्री गणेशाला अर्पण करत असतो. त्यामुळे शमीचं वृक्ष हे सर्वांना माहिती असेल. हे वृक्ष देखील लाजाळूच्या झाडाच्या पानांसारखंच असतं आणि हे वृक्ष मोठं असतं. लाजाळूचं झाड हे छोटं असतं आणि शमीचं झाड हे जरा मोठ्या आकाराचं आणि मोठं असतं. बघा, या दिवशी आपल्याला शमीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. शमीच्या वृक्षाला देखील हिंदू धर्मामध्ये खूप सारे महत्त्व आहे. ज्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्र हे लंका जिंकून आले होते त्यावेळेस त्यांनी या झाडाची पूजा केली होती आणि महाभारत काळात पांडवांनी अज्ञातवासामध्ये शमीच्या झाडावर आपले अस्त्र शस्त्र लपवले होते आणि या कारणामुळे शमीचे झाड हे जास्त महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे शनी दोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देखील प्रत्येक शनिवारी शमीच्या झाडाची पूजा केली जाते आणि प्रत्येक शनिवारी शमीच्या झाडाची पाने ही शनीला अर्पण केली जातात. तुम्हाला जर का शनी साडेसाती असेल, शनीचा दोष असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी शनिदेवाला ही शमीची पानं अर्पण करू शकतात. यामुळे तुमचे हे त्रास दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी शमीच्या वृक्षाची पूजा करायची आहे. शमीच्या वृक्षामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास असतो आणि आपण जर का माता लक्ष्मीची पूजा केली तर बघा तर बघा यामुळे भगवान विष्णू देखील आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी शमीच्या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे. या झाडाला तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
त्याचप्रमाणे या झाडाला जर का प्रदक्षिणा घालायला जागा असेल तर तुम्ही अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय याच मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि तुम्हाला या झाडाला स्पर्श करून तुमची इच्छा तुम्हाला ही व्यक्त करायची आहे, तुमची इच्छाही तुम्हाला सांगायची आहे. तर बघा, आपण या व्हिडिओमध्ये जीही काही वृक्ष किंवा झाडं बघितली त्या सर्व झाडांची पूजा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. आता प्रत्येकाला ही सर्व झाडं मिळलंच असं नाही, तर बहुतेकांच्या घराच्या बाहेर केळीचं झाड असतं, तुळशीचं रोप असतं, त्याचप्रमाणे पिंपळाचं झाड असतं. तर तुम्हाला शक्य होतील तेवढ्या वृक्षाची पूजा तुम्ही करू शकतात किंवा या पाच झाडांपैकी तुम्ही एका वृक्षाची जरी पूजा केली तरी चालणार आहे. कारण अक्षय तृतीयेला भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा करण्याला खूप सारे महत्त्व आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करा. यांच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. या दिवशी तुम्ही लक्ष्मी अष्टकाचं पठण करा, श्री सुक्ताचं पठण करा. माता लक्ष्मीच्या कुठल्याही मंत्राचा एक माळ, सोळा माळ, सोळा माळी तुम्ही जप करू शकतात. आणि यानंतर तुम्हाला आवर्जून विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. तर बघा, तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून या वृक्षांची पूजा करायची आहे आणि या वृक्षांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनात खरंच काही वेगळे बदल व्हायला चालू होतील. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची, सर्वांची प्रगती होणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.